आपण भगवंताला आणि बाबाला एकटेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आजची चर्चा बैठक नववे हवन नुकतेच पार पडून सारी चर्चा बैठकला सुरुवात झाली. त्या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपली आई वाराणसी आहे डुबरीकर, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे जे अध्यक्ष लाभलेले नागरिकर साहेब, साहेबांना माझा नमस्कार. तसेच आजचे उद्घाटक बोरकर साहेब यांना माझा नमस्कार. सगळं आणि संपूर्ण मंच, समोर बसलेले सेवक, सेवकिनी, बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, मार्गात येण्याचे कारण सांगतो मी तुम्हाला. मार्गात येण्याचे कारण म्हणजे कोणी हा व्यक्ती सेवक दुःखीच येते. मी पण या मार्गामध्ये दुःखीच आलो. दुःखी म्हणजे माझ्यावर दुःख आले त्यामुळेच मार्गावर आलो, नाही तर असा कोणीच दुःखाशिवाय मार्गात जुडत नाही. दुःख येते तेव्हा मार्ग सुचते, नाही तर मार्ग सुचत नाही. आपण कसं आहे, 36 कोटी देवस्थान पूजणारे लोक होतो आधी. ह्या देवापाशी जायचं, त्या देवापाशी जायचं, तिथं मान्य पडला तर फलाने, अरे आपले देव हिंदू धर्माचे देव तर आपण पूजलेच पूजले, पण आपण मस्जिद आणि मुसलमानाचे देव सुद्धा आपण सोडले नाही. पूर्ण देव पूजून सारी आपण ह्या मार्गात जुळलो. मार्गामध्ये जुळल्याच्या नंतर आपल्याला समाधानी मिळाली. समाधानी मिळाल्याच्या नंतर आपण कुठे जातो? काही दिवस चांगले व्यवस्थितपणे कामं करतो, चांगले मार्ग कारण मार्गाचा आपल्याला अनुभव घेता घेता एवढा अनुभव येते आणि त्याच्यानंतर काही दिवस लोटल्याच्या नंतर आपण मोठे बनतो पोकळ. त्याच्यानंतर मग पुन्हा मागे येते सेवक. का बरं येते सेवक मागे? हा? जेव्हा मार्गामध्ये बाबांना सांगितलं, माझा सेवक कधी दुःखी कष्टी राहणार नाही आणि मागे येणार नाही, समोरच वाढत जाईल. पण आपली बुद्धी तशीच, याने कसं आहे, काम नाही करत, नंतर आपण खूप स्वतःला हुशार समजतो का बाबांना तर आपल्याला दिलं, आता समोर का करणार आहे? काय स्वतः आपण बाबाच बनतो. आता एक अनुभव मी तुम्हाला सांगतो छोटासा.
हे त्यागाच्या कार्य आता शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य सुरू होणार होते. त्याच्या आधी काय झालं, माझा मोठा मुलगा फिरायला गेला, चिखलदरा गेला. त्याचे मित्र होते त्याच्यासोबत तीन आणि माझा मुलगा होता. गाडी घेऊन गेला, घरची गाडी होती, ब्रिजा गाडी. शनिवार दिवस होता, तो फिरायला गेले. बाबा म्हणे, आम्ही आता त्यागाचे कार्य सुरू होणार आहे, तर मी फिरून येतो. म्हणलं, ठीक आहे बेटा, या. हे चौघे जण गेले, फिरले चिखलदरा वगैरे. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कुठं फिरायचं होतं त्याला, तर तिथं थांबले. त्याच्यानंतर रविवारी फिरले. रविवारी संध्याकाळी तिथून अमरावतीहून तिथून जिथे ते त्यांना फिरायचं तिथून फिरले आणि त्याच्यानंतर परत निघाले. आता पहा भगवंताची कृपा. भगवंताला आपण शब्द देतो, शब्दरूपी भगवंत आहे बरं, त्यावर लक्ष द्या. माझ्या मुलांना आज त्यांना शब्द बाबापाशी दिले, बाबा मी तर फिरायला चाललो, पण तुमच्या हाती माझी रक्षा आहे. माझ्या तिकून आल्याच्या नंतर शुद्धीकरणाचे त्यागाचे कार्य करायचे आहेत, त्यागाचे कार्य करायचे आहेत आणि मला सुखरूपपणे प्रमाणे मला त्यागाचे कार्य पार पाडायचे आहेत. पहा, शब्दावर भगवान कसा उभा होते. तिकून येताना मुलगा गेला फिरायला, फिरताना तिकून आल्याच्या येताना रस्त्यात जवळपास गोंडखैरी गावामध्ये तो 10:45 वाजता पोहोचला. त्याच्या आधी 2 मिनिटाच्या आधी, 2 मिनिटं या 5 मिनिटं बी व्हाले, 5 मिनिटं समजून घ्या. तेव्हा फोन आला, माझ्या लहान मुलांना फोन केलं, भाऊ तू कुठपर्यंत पोहोचला? दादा म्हणे, मी आता गोंडखैरीच्या जवळपास आहो म्हणे. गोंडखैरीच्या जवळपास आहो म्हणला. त्यांना तो गेला आपल्या रूममध्ये, फोन ठेवला ना. रूममध्ये नाही जात तर मी त्या किचन रूममध्येच उभा होतो. लगेच फोन आला का बाबा म्हणते, बाबूजी माझा ॲक्सिडेंट झाला, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला म्हणते. असा एवढा जोरात बोलला तो, ओरडला. फोन त्यांना स्वतः लावलं नाही, स्वतः फोन नाही लावलं, ऑटोमॅटिक मला फोन आला. ॲपमध्ये टाकलेला नंबर होता, त्याच्या ऑटोमॅटिक काही घटना घडली तर पहिला नंबर मला येते पडला. मला फोन आला, मी घाबरलो. घाबरलो म्हणजे असं वाटलं की माझे सात न पाच गेले. पण मुलाचा आवाज ऐकलो होतो मी, बाबा माझा ॲक्सिडेंट झाला. तर म्हणलं कुठं? तर गोंडखैरी चौकात. कसं झालं? तर ते सांगण्याचा आता त्यांना प्रयत्न नाही केला, पण माझा ॲक्सिडेंट, तुम्ही या म्हणते ताबडतोब. मग कसं तरी आम्ही निघालो, असं हातपाय असं कापत होते, निघालो आम्ही. हा मोठा लहान मुलगा, त्यांना गाडी पकडली दुसरी, घरची गाड्या, दोन गाड्या होत्या माझ्याकडे, एक ब्रिजा आहे आणि 1-2 महिने, आज 4 महिने आले, दुसरी गाडी नवीन घेतली. त्या गाडीनं मी, माझा भाऊ रतिराम राहिले ना माझा पुतण्या वगैरे आम्ही निघालो. दोन गाड्या भरून सर निघालो. आम्ही अर्ध्या तासात तिथं पोहोचलो. तिथं 1-1.5 घंट्याची रस्ता होती, तिथं आम्ही अर्ध्या तासामध्ये कसं पोहोचलो ते आम्हालाच नाही माहीत, तर भगवंतालाच माहीत कसं पोहोचलो भगवंताला. त्याच्यानंतर तिथं गेल्याच्या नंतर तिथं असं दृश्य होते का कमीत कमी हजारक लोक तिथं जमा होते. त्या ॲक्सिडेंट पाहून सर लोक म्हणत होते का याच्या किती पूर्णच लोक मेले असेल बाबा या गाडीतले, गाडी पूर्ण चुरा झाली बाबा. त्या गाडी अशी मारली त्यांना. पहिले नागपूरकडून आपली गाडी जात होती ज्याची अमरावतीला. अमरावतीला पहिला ट्रक जात होता, आयसर म्हणून होता तो, त्यांना यू टर्न मारायची कोशिश केली, यू टर्न मारलं त्यांना पहिल्या गाडीना आयसरना. आणि दुसरा टेलर होता, त्यांना मारली त्या आयसरला धडक. धडक मारल्याच्या नंतर तो समोर गेला ट्रक आणि दुसऱ्याला समोर, आता यू टर्न मारलं म्हणजे गाडी थांबते, हा गाडी मुलाची गाडी थांबली होती डिवायडरच्या बाजूला. तर त्या गाडी डिवायडर तोडून सारी त्याचा ट्रक सीधी मारली धडक मुलाच्या गाडीला. मुलाची गाडी 50 फूट कमीत कमी मागे नेलं त्याने. 50 फूट मागे नेल्यावर बाजूला दुसरी गाडी होती, तिलाही मारलं. त्याच्यानंतर चौथी गाडी होती, त्यालाही मारलं. असं चार पाच गाड्याला त्यांना मारत मारत नेलं. आणि ट्रक खूप मोठा ट्रक होता, कोयला भरून होता. पण त्या गाडीची हालत अशी झाली का पाहू शकणार नाही, त्याचे इंजिनचे पुर्जे पुर्जे झाले हो. पण पहा, भगवंत कसं काम करते, भगवंत शब्दावर कसा उभा होते, कशी शक्ती काम करते, त्याच्याला एक कार्य करावं लागते. बाबा, मी तुझ्या कार्याला आणि नेहमीपणे कसे कार्य करतो, बाबाला ती ओळख आपल्याला द्यायला लागते बाबाजवळ. त्या माझ्या मुलाचे कार्यच तसे आहे. आणि कार्यामध्ये निपुण राहते, नेहमी तो बाबाला सांगत राहते. घरून गेला, निघाला का पहिले प्रणाम बाबाला करते. त्याच्या मित्राच्या बाजूला बसला होता त्याच्या मित्र, त्याच्या मित्राचा एक हात तुटला, इथं हड्डी क्रॅक झाली. पण बाकीच्या आणि ज्या ड्रायव्हर साईडला माझा मुलगा जो गाडी चालवत होता त्या साईडला पूर्णच मारून टाकली त्यांना गाडी. पण त्या माझ्या मुलाला गाडीचे एअरबॅग वगैरे सगळे खुलले, पण काय झालं, तर माझ्या मुलाला एकही खरोच आला नाही सुद्धा. असं आपण मुंगी डसली का काही माकड डसला तर रक्त निघते, पण मुलाला रक्त आला निघाला नाही ना, दवाखान्यात सुद्धा जाऊ दिला नाही. काहून का मुलाचे शब्द होते बाबाजवळ का बाबा, मला तुझे कार्य करायचे आहेत बाबा, त्यागाचे कार्य 12 वर्षाच्या नंतर ते शुद्धीकरणाचे कार्य होते, ते बाबाचे कार्य करायचे होते.
तर त्या कार्याच्या आधी त्यांना सुखरूप घरी आणलं. गाडी झाली ते जाऊ द्या, गाडीचं काही मुद्दा नाही, पण त्याचे जे मित्र होते, काही लोक नंतर मला दवाखान्यात बोलले का बा हे काहीतरी म्हणजे अनेकवाले जे मुलं होते त्याचे मित्र, पण ते दारू पाणी पित नव्हते ना मांस मटण खाणेवाले कोणीच नव्हते, पिणारे तर कोणीच नव्हते. पण काही लोकांच्या मुखातून नंतर मला दवाखान्यात असं ऐकायला मिळाला का हे बाबा त्याच्या मित्राच्या एका याच्यावर काहीतरी ग्रहण होता, याच्या मागे काहीतरी. आणि आता ते अनेकवाले काय विचार करतात, आपण आता मार्गात आपण ते तेवढ्या गोष्टीचा विचार करत नाही, पण ते काही लोकांच्या मुखातून शब्द निघाले का बा त्याच्यावर अशी बला होती का बला होती काहीतरी होती, पण त्याची बी बला सगळं ती तिघीची जे काही असेल त्याच्यावर, तर आम्ही वाचलो. आमचा मित्र परमात्मावाला होता एक, म्हणून त्याच्यामुळे आम्ही वाचलो, नाही तर आम्ही काही वाचलो नसतो, असं त्याच्या मुखातून शब्द निघाला. मी म्हणलो बाबा, ते बाबाची कृपा आहे, शक्ती तिथं काम करते. त्या शक्तीला तुम्ही कधीच आपण कमजोर समजू नका आणि शक्तीचे कार्य नेहमी करत बसा. हा एवढा आपल्याला बाबांना सांगून दिला आहे ना, एवढी कृपा दिली, त्या कृपेचा अनुभव आपल्याला नेहमी मिळत राहते आणि सर्वापाशी अनुभव आहे. आणि त्याच्या आधी माझ्या मुलाच्या नंतर झाला, त्याच्या आधी मी एक तिरुपती बालाजी फिरायला गेलो होतो माझ्या जवाईसोबत. माझ्या जवाईनं माझी तिकीट बुक केली होती, मी गेलो, माझी पत्नी गेली. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही एक हॉटेल बुक केली, तिथं सामान वगैरे ठेवलं, रात्रभर थांबलो. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाडी वरती गेले, तिरुपती बालाजीला गेलो. त्याच्यानंतर जाताना चेकपोस्ट आहे तिथं, बालाजीला जाताना चेकपोस्टवर गाड्या कर्मचारी उतरावं लागते खाली. आम्ही उतरलो, मग नंतर गाडी चेक होते, माणसं चेक होते, त्याच्यानंतर समोर वाढावं लागते. तर जाता जाता काय झालं, आम्ही त्याचं पायी गेलो. पायी गेल्याच्यानंतर आम्हाला काहीच नाही दिसला. माझ्या पत्नीला मागून येत होती माझी पत्नी, तिला एक सोन्याचा गोफ मिळाला, ते जवळपास 1.5 लाखाचा असेल. तिला गोफ मिळाला, तिला गोफ आणला. आम्ही समोर उभे होतो. म्हणते आम्हाला मला गोफ मिळाला म्हणते, कशाचा माहीत नाही म्हणते, आता बास्केटचा आहे का सोन्याचा आहे? मी म्हटलं असं ठीक आहे, कोणताही असेल, आपल्याला का करायचं आहे. मी म्हटलं माझ्या मुखातून असे शब्द का आले भगवंताना, ज्याची गोफ असन तर तू हे गोफ घाल गळ्यात, मी घालून देतो. भगवंत पाहिन, भगवंत आनन आपल्यापाशी गोफवाल्याला, आपण त्याची गोफ त्याला परत करू. हे असे शब्द माझ्या मुखातून निघाले आणि म्हणलं घालून दिलो पत्नीच्या गळ्यामध्ये. पत्नीच्या गळ्यात घातल्याच्या नंतर तिला का भास आला तिला माहीत नाही. तिला चक्करसा वाटला, चक्कर वाटला, एकदम अंधारी आली त्या डोळ्यावर. तिच्या मुखातून जे शब्द निघाले का बाबा अशी अशी गोष्ट घटना घडली, आता मला मिळाला, मी काय जाणून आपण चोरी केलं नाही, आपल्याला मिळालं रस्त्यात, तर हे असं मला भाजलं नाही पाहिजे आणि माझी तब्येत चांगली करा बाबा तुम्ही तुरंत, मनातल्या मनात बोलली ती. त्याच्यानंतर तिच्याच मुखातून शब्द निघले, ज्याची हे गोफ असन त्यांना आमच्याजवळ पाठवा, आम्ही त्याला गोफ देऊन टाकू. सर्व तिथून निघालो, मग दिवसभर आम्हाला काही भान नाही. सगळं दर्शन झाले, सगळं. आमचे जवाई अनेक वाले आहेत, तर त्याच्यासोबत आम्ही ते आम्हाला का दर्शन, आम्हाला फिरायचे होते. हा, आम्ही का दर्शन थोडी करून आलो, आपण फिरायला गेलो त्यासोबत. तर तिथं त्याच्यानंतर आता त्या गाडीवाले त्याची जे गोफ पडली, त्या मुलाला तिथं गेले, वरतं गेल्यावर माहीत पडला का माझी गोफ गळ्यातली पडली. तिथं भान नाही आला त्याला, त्या मुलाला, का माझी गोफ गळ्यातून पडली. आणि त्याचे आई वडील होते आणि तो होता, बहीण होती, चार जण ते लोक. दिवसभर फिरलो आम्ही, तेही फिरले. त्यांना भगवंताना त्याला गोफ पडल्याच्या नंतर त्यालाही पश्चाताप वाटला का बाबा, आणि त्याच्या आई वडिलाला पश्चाताप वाटला का बाबा माझ्या मुला त्याच्या, आणि तो कोणत्या तरी परीक्षामध्ये पास झाला होता, त्या आई वडिलांना प्रेझेंट दिला होता त्याने. तर त्याला वाटला का माझ्या आई वडिलांना आतापर्यंत मला प्रेझेंट दिला नाही ना, आता मला प्रेझेंट दिला, तर हेही हरवून घेतलं बाबा. त्यांना आपल्या भगवंताला तिरुपती बालाजीला काहीतरी सांगितलं असेल का बाबा हे का नाही झालं माझ्या, मला प्रेझेंट आतापर्यंत मिळाला नाही आणि मिळाला तर त्याला हरवला. आता बाबा तुमची, त्याने आता आपल्या भगवंताला काहीतरी नमस्कार चमत्कार केला असेल. त्याच्यानंतर त्याच्या आईच्या डोक्यात घुसलं का आपण काहीतरी शोध केला पाहिजे. त्यांना ते CCTV कॅमेरे राहते तिथं, तर ते चेक केलं. चेक केल्याच्या नंतर तिथं काहीच दिसला नाही. त्याच्यानंतर तिथून त्याला माहिती मिळालं का बा तुम्ही चेकपोस्टवर जा, तर तिथं काही दाखवू शकते. तर त्या लोकांनी चेकपोस्टवर येऊन सरी चेक केला. चेक केल्याच्या नंतर ते गोफ त्याच्या गळ्यातून पडली आणि फलान भाईला मिळाली, ते दिसली त्यांना. मग त्याच्यानंतर त्यांना चेकपोस्टवर पोलीस वगैरे सगळेच राहते, त्यांना नंबर टेस्ट केला, गाडी नंबर बी भेटला त्याला, गाडी कुठची ठहरवला होती, का ठहरवला होती, त्याला तिथं रेकॉर्ड राहते सगळं. त्यांना नंबर टेस्ट केला गाडीचा, गाडी ड्रायव्हर होता त्याचा नंबर टेस्ट केला. त्याच्यानंतर त्याला फोन केला का भाऊ हे फलाने लोक ज्या गाडीत गेले तर हे त्यांना तू कुठून आणला? तर त्यांना सांगितलं, मी म्हणे रेल्वे स्टेशनच्या बाजूला एक हॉटेल आहे, त्या गल्लीतून मी त्यांना घेतलं. त्याच्यानंतर इथं सोडलं. सोडल्याच्या नंतर ते कुठं गेले ते तर मला नाही माहीत, पण ते त्यांना हेही म्हणलं का ते इमानदार लोक आहेत ना, चांगले लोक मला दिसले वा, पैसेवाले दिसले, गाडी घोडे सगळे काय, त्याचा स्वभाव वेगळाच आहे. त्याच्याजवळ कधी मिळाली असेल त्याले, त्या ड्रायव्हरला माहीत नव्हता मिळाली म्हणून, पण ड्रायव्हरला सांगितलं, त्याला मिळाली असेल तर ते परत भेटन तुम्हाला. आणि आम्ही 3 दिवसाचा आम्ही हॉटेल बुक केलं होतं. नाही तर कसं आहे, एका दिवसाचं राहिलं असतं तर आम्ही येऊन गेलो असतो नागपूरला वापस. पण आम्ही 3 दिवस आम्हाला फिरायचं होतं, 3 दिवसाची हॉटेल बुक केली होती. त्याच्यानंतर त्यांना पत्ता होतं, ते आले, आले, आम्ही बी आलो, जेवण केलं. जेवण केल्यानंतर मी फिरायला गेलो, काही लोक शॉपिंग करायला वगैरे गेलो. रातचे 10 वाजले होते, तर ते लोक पता करत आले होते. आल्याच्या नंतर मी मार्केटमध्ये होतो, जवाई रूमवर होता, जवाईचा फोन आला, मामाजी म्हणते असे असे आहे बाबा म्हणे, ते लोक चैन म्हणून राहिले म्हणे आपले ना गोड, तर ते म्हणे आमची असं म्हणत आहे म्हणे, ते लोक आले म्हणे. म्हणलं ठीक आहे. मी म्हटलं येतो म्हणलं लगेच. म्हणलं असं तर आम्ही त्याला परत करून टाकू. मी लगेच म्हटलं बाकीच्याला, माझी पत्नी बी होती, म्हणलं चाल, ते लोक आले म्हणतात असं असं. मग आम्ही परत आलो रूमवर. रूमवर आल्याच्या नंतर ते सांगितलं, हो आम्हाला म्हणलं बाबा चैन तर मिळाली, चैन मिळाली तर हे चैन आहे, पण हे चैन आता तुमची कशावरून? आता तिथं चेकपोस्टवर जाणारे भरपूर लोक, खूप गर्दी होती. कोणी म्हणा, कोणी पाहिला उचलताना कोणी पाहिलं असेल की माझी चैन हो, त्याला ते आणि टेस्ट केलं असेल, तो म्हणा का माझ्यावर, मग या सबूत का? ते मी म्हणलो मला चैन तुम्हाला गिफ्ट आणि वापस करतो, त्याच्या हातात दिलं बी, पण म्हणलं मला सबूत पाहिजे, त्याचा सबूत मला तुम्ही द्या. मग म्हणे सबूत आम्ही म्हणे पोलीसवाल्याला त्यांना फोन केला. त्याच्यानंतर आम्ही त्या चेकपोस्टवर गेलो रात्रीला 11 वाजता, आणि त्या चेकपोस्टवर ते CCTV पण कॅमेऱ्यात बघितलं. बघितल्याच्या नंतर ते दिसलं आम्हाला, दिसलं त्या मुलाच्या गळ्यातून चैन पडली आणि तो पडल्याच्या नंतर ते चैन पडली राहिली, तिच्यावर कोणाचंच लक्ष नाही गेलं. आम्ही पण गेलो, सगळं आम्ही गेलो, आमची बी लक्ष नाही पडलं त्या चैनवर. माझ्या पत्नीचं लक्ष पडलं, तिनं उचललं, दिसला तिथं. मग तर आम्हाला खात्री वाटली नाही यायची चोर ना. ते बी चांगले लोक होते, पेमेंट नोकरी वाले लोक होते. त्यांना तिथं CCTVच्या कॅमेऱ्याच्या समोर पोलीसवाले बी होते सगळे. आता रिपोर्ट तर देऊ शकत नव्हते, पण त्यांना इमानदारीनं मी तिथं कमी 1.5 लाखाची ते चैन होती भाऊ, मी त्या चैनला वापस केली, ते फोटो वगैरे काढला भाऊ, म्हणलो त्यांना धन्यवाद केला. हा खूप आग्रह करत असे कोणालाही आपल्या सेवकाला काही वस्तू मिळाली तर माणसाच्या मनामध्ये कसं लालच नाही पाहिजे. आपल्याला बाबांना खूप काही दिलं आहे, पण आपण लालच केलो तर मग आपण फसलो.
बाबांना हे सांगितलं नाही की कोणतीही गोष्ट वस्तू मिळाली तर आपण चुपचाप राहून तरी आपल्या घरी दाबा, ते आपल्यावर दुःख येतेच म्हणा. असं नाही का दुःख नाही येत, त्याचा परिणाम आपल्याला भुगतावं लागते. म्हणून सेवकांना माझी एवढीच विनंती राहील, इमारे इबारे कार्य करा बाबा, मी करीन ना. बाबाकडून मी रजा घेतो. आजच्या चर्चा बैठकीने माझ्या हातात काही चूकभूल झाली असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागते, महानताकी बाबा जुमदेवजीला माफी मागते, आजच्या चर्चा बैठकीच्या अध्यक्षाला माफी मागते ना आपली रजा घेते बाबा. नमस्कार.